माझं लग्न होऊन एकच वर्ष झाला होता. माझी बायको पल्लवी एक अतिशय समजूतदार मुलगी होती आणि मला अशाच मुलीच्या सोबतीची आवड होती. आमच्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चालू होतं, परंतु खरं संकट माझ्यावर त्यावेळेला आलं जेव्हा पल्लवी गरोदर राहिली. पहिली प्रेग्नन्सी असल्यामुळे जास्त काळजी घेण्याची गरज होती. डॉक्टरने तिला बेड रेस्टचाच सल्ला दिला होता, कारण की ती खूपच अशक्त होती. माझ्या घरामध्ये असं कोणीही नव्हतं जो पल्लवीची काळजी घेऊ शकेल. मी या शहरात एकटाच राहत होतो आणि माझी आई माझ्या मोठ्या भावाकडे दुसऱ्या शहरात राहत होती. आई नेहमी आजारी असायची, म्हणून मी तिलाही बोलवू शकत नव्हतो. शेवटी नाईलाजाने मला माझी ही समस्या माझ्या सासूला सांगावी लागली. माझ्या सासूने जेव्हा माझं हे म्हणणं ऐकलं तेव्हा त्या पल्लवीच्या लहान बहिणीला आमच्याकडे पाठवण्यासाठी तयार झाल्या. पल्लवीची लहान बहीण जवळपास सतरा अठरा वर्षांची होती, परंतु ती होती जरा बालिश बुद्धीचीच. आमच्या लग्नात देखील ती अगदी अशीच वागत होती. ती हसून हसून मला पाहायची. मी देखील तिच्या त्या हसण्याचं उत्तर हसूनच दिलं की तेव्हा ती अगदीच लाजायची. त्यावेळी तिचं ते वागणं मला खूपच विचित्र वाटलं होतं, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष केलं. आज मी तिला घ्यायला माझ्या सासरी गेलो तेव्हाही ती मला बघून सारखी लाजत होती. सध्या तरी माझ्या सासूने तिला सांगितलं की माधुरी, तुझे कपडे तुझ्या बॅगेत टाक, तुझी जीजू तुला घ्यायला आले आहेत. हे ऐकून लगेचच ती तिच्या खोलीत गेली. बाहेर आली तेव्हा तिच्या हातामध्ये एक छोटी बॅग होती. मग मी बाहेर जाऊन बाईक काढली आणि तिचं सामान समोर ठेवलं आणि तिला मागे बसण्याचा इशारा केला. खरं तर माझ्या बाईकच्या मागे स्टँड होता, परंतु तरीही तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि ती माझ्यासोबत बसली. बाईक सुरू केली, परंतु काही अंतरावर गेल्यानंतर तर तिने तिचे हात माझ्या खांद्यावरून काढून माझ्या कमरेवर ठेवले आणि मग हळूहळू माझ्याजवळ सरकू लागली. ती मला एकदम चिकटून बसली. तिच्या त्या स्पर्शाने बाईक चालवता चालवता मला खूपच जोरदार झटका बसला. तिचा हात माझ्या खांद्यावर होता तोपर्यंत गोष्ट ठीक होती, पण तिचं हे असं विचित्र वागणं मला अजिबातच सहन झालं नाही आणि मी एकदमच बाईक साईडला उभी केली आणि मी अगदी चिडून तिला म्हणालो, हे तू काय करतेस माधुरी, मागे स्टँड आहे आणि जर तुला पकडायचंच असेल तर तू माझ्या खांद्यावर हात ठेवू शकतेस. माझ्या अशा ओरडण्याने ती खूप घाबरली होती आणि तिने पटकन तिचे दोन्ही हात मागे केले. खरं तर आजपर्यंत मला असं माझ्या बायकोशिवाय कोणीही पकडलं नव्हतं. पल्लवीशिवाय कधीच कोणी माझ्यासोबत बाईकवर असं चिकटून बसलं नाही आणि म्हणूनच मला ते खूपच विचित्र वाटलं. माझं ते बोलणं ऐकून ती लगेचच मागे सरकून बसली. मी तिला घरी घेऊन आलो. पल्लवी तिला बघून खूप खुश होती. आता घरातली सगळी कामं पल्लवीने माधुरीच्या अंगावर टाकली होती. चहा, नाश्ता, जेवण वगैरे माधुरी पल्लवीला खोलीतच नेऊन देत होती. माझ्या ऑफिसचे कपडे देखील तीच इस्त्री करायची. एकदा मी वॉशरूममध्ये आंघोळ करत होतो तेव्हा पल्लवी हॉलला असलेल्या गॅलरीमध्ये बसली होती आणि माधुरी माझे कपडे इस्त्री करत होती. जेव्हा मी वॉशरूममधून बाहेर निघालो तेव्हा फक्त टॉवेलच लावलेला होता, परंतु जसं मी खोलीत आलो माझ्यासमोर माधुरीला पाहून लाजेने माझी खूपच वाईट अवस्था झाली. ती ड्रेसिंग टेबलच्या समोर उभं राहून पल्लवीचा परफ्यूम मारत होती.
मला असं पाहून ती खूपच घाबरली. मला तिच्यावर खूप राग आला होता. मी तिला चिडून विचारलं, तू इथे काय करतेस? काही लाज वगैरे वाटते की नाही तुला? यावर ती काही बोलण्याच्या आधीच मी तिला म्हणालो की निघ माझ्या खोलीतून बाहेर, खूपच मूर्ख मुलगी आहेस तू. मी असं ओरडल्यामुळे ती डोळ्यात अश्रू आणत खोलीतून बाहेर गेली. मी अगदी रागातच माझे कपडे बदलले आणि खोलीतून बाहेर आलो. तेव्हा ती पल्लवीला मिठी मारून रडत होती आणि सांगत होती की दीदी, मला परत घरी सोडून ये, मला नाही राहायचं तुझ्या घरी. जिजू नेहमीच मला ओरडत राहतात. मला तुझा परफ्यूम आवडला त्यामुळेच मी तो लावत होते आणि जिजू माझ्यावर असे काही ओरडले जसे की मी काही चोरीच करत आहे. मला खोलीतून बाहेर येताना पाहून पल्लवी देखील मला रागाने पाहू लागली आणि म्हणाली, महेश कमालच करतोस हं तू पण. अरे माधुरी अजून लहान आहे तरी पूर्ण घराचं काम ती एकटीच सांभाळत आहे. जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं मी तर कधी तिच्याकडून काहीच काम करून घेतलं नव्हतं आणि तू किती वाईट पद्धतीने तिच्यावर ओरडलास. ती फक्त इथे माझ्या मजबुरीमुळे आली आहे. तुला तिच्यासोबत नीट वागायला पाहिजे. तू तिला असं ओरडायला नको होतं. यावर मी पल्लवीला काहीच उत्तर दिलं नाही. उलट तिच्या त्या मूर्खपणावर हैराणीने तिला पाहू लागलो आणि नाश्ता न करता रागातच ऑफिसला निघून गेलो. माधुरीचं वागणंच असं होतं की मला आता तिची अक्षरशः चीड येऊ लागली होती. असेच एके दिवशी खूप थकल्यामुळे मी ऑफिसवरून लवकर घरी आलो. तेव्हा पाहिलं तर घर एकदम रिकामं होतं. मेन दरवाजाची चावी माझ्याजवळ होती. मला वाटलं कदाचित माधुरी तिच्या खोलीत असेल, कारण की तिच्या खोलीचा दरवाजा बंद होता. मी माझ्या खोलीत आलो तेव्हा पल्लवी अगदी डोक्यावरून चादर पांघरून झोपलेली होती. जेव्हापासून पल्लवी गरोदर राहिली होती तेव्हापासून ती मला तिच्याजवळ येऊच देत नव्हती. बोलायची की डॉक्टरने अंतर ठेवायला सांगितलं आहे. तसं तर आज तिला पाहून माझं मन थोडं उत्साही झालं होतं, म्हणून मी खोलीचा दरवाजा लॉक केला आणि हळूच माझ्या ऑफिसची बॅग एका साईडला ठेवली आणि मी बेडवर पल्लवीच्या बाजूला जाऊन झोपलो. गरोदर राहिल्यापासून तिने माझ्यावर बंदी लावली होती, त्यामुळेच विचार केला की आज ती झोपेत असताना तिला मस्त मिठी मारावी. मी लॅम्प ऑफ केला आणि तिच्या अंगावरची चादर उचलून तिच्या एकदम जवळ जाऊन झोपलो. बोलू लागली, हे तुम्ही काय करताय महेश? ती अजून पुढे काही बोलण्याआधीच मी पटकन तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणालो की खूपच त्रास दिला आहेस तू मला. अजून किती तळमळ सहन करायची मी? दोन महिने झाले आहे आज. आज मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही. आता याआधी की मी तिच्या जास्त जवळ जाईन, बाहेरची मेन डोरची बेल वाजली. मी हैराण झालो की या वेळेला कोण येऊ शकतं. मी मागे सरकलो, परंतु जसा मी लॅम्प चालू केला माझ्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की पल्लवीच्या जागेवर माधुरी झोपलेली होती, जी त्यावेळेला अगदीच विचित्र अवस्थेत होती. लगेचच सरळ होऊन बसली. तिचे मोकळे घनदाट केस सुटलेले होते, परंतु ती माझ्या खोलीमध्ये काय करत होती? लगेचच तिने तिची ओढणी बेडच्या साईडहून उचलली आणि स्वतःच्या अंगावर घेऊन खोलीच्या बाहेर निघून गेली.
माझी तर रागामुळे आणि लाजेमुळे इतकी वाईट अवस्था झाली होती की कुठे जाऊन तोंड लपवावं तेच समजत नव्हतं. माधुरी तर खोलीतून निघून गेली होती. मग काही वेळानंतर पल्लवी अगदी थकलेल्या अवस्थेत खोलीत आली. तिने अंगावर स्कार्फ घेतलेला होता, जणू काही ती कुठून तरी बाहेरून आली आहे. ती येऊन बेडवर बसली आणि बोलू लागली, तुम्ही इतक्या लवकर आलात ऑफिसमधून? मी म्हणालो, तू कुठे गेली होतीस? बोलू लागली की अहो, माझ्या पोटामध्ये खूप दुखत होतं, त्यामुळेच मी आपल्या शेजारच्या ताईंसोबत डॉक्टरांकडे गेली होती. तिच्याजवळ गाडी आहे, त्यामुळेच तिच्यासोबत गेले. डॉक्टरकडून चेकअप करून आत्ताच आले आहे. हे ऐकून मला थोडं टेन्शन आलं. मी म्हणालो, काय झालं तुला, मला फोनवर का नाही सांगितलंस? यावर ती बोलू लागली की तुम्ही ऑफिसमध्ये कामात बिझी असतात, त्यामुळे छोट्याशा गोष्टीवर तुम्हाला टेन्शन देणं मला योग्य वाटलं नाही. या परिस्थितीत बाईची तब्येत अशीच राहते, फक्त पहिलीच वेळ आहे ना, त्यामुळेच मला थोडी भीती वाटत होती. मग डॉक्टरने सांगितलं की असं काहीही नाही, काही औषधं त्यांनी लिहून दिली आहेत. खरं तर दिवसेंदिवस मला पल्लवी खूपच अशक्त वाटत होती, परंतु त्यावेळेला मला खरं टेन्शन हे होतं की माधुरीने तिच्या बहिणीला काही सांगू नये आणि जर का माधुरीने पल्लवीला आमच्यात गैरसमजुतीमुळे घडलेल्या त्या प्रसंगाबद्दल सांगितलं तर मी कधीच पल्लवीच्या नजरेला नजर देण्याच्या लायकीचा सुद्धा राहिलो नसतो. मी पल्लवीला म्हणालो की तू आराम कर, मी लगेच येतो. मी माझे कपडे बदलले आणि खोलीतून बाहेर निघालो. माधुरी त्यावेळेला किचनमध्ये स्वयंपाक करत होती. मी किचनमध्ये तिच्या जवळ जाऊन उभा राहिलो. मला असे अचानक पाहून तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मी माझी नजर खाली झुकवली होती, कारण की चूक माझीच होती, परंतु चूक फक्त माझी एकट्याचीच नव्हती तर माधुरीची देखील होती. जर तिला आराम करायचा होता तर तिला स्वतःची खोली सोडून माझ्या खोलीमध्ये झोपण्याची काय गरज होती? मी तिला म्हणालो की जे काही झालं आहे त्याबद्दल कृपया तुझ्या बहिणीला काहीही सांगू नकोस. मी हे तिला थोडं रागातच बोललो, यावर ती काहीच बोलली नाही. मग मला जाणवलं की कदाचित मला हे सगळं अगदी शांत आवाजात बोलायला पाहिजे. असं नको व्हायला की माझ्या त्या रागाच्या आवाजाने ही गोष्ट अजूनच बिघडली जावी. मग मी जरा नम्र आवाजात म्हणालो, माधुरी हे बघ, जे काही झालं आहे तो एक निव्वळ योगायोग होता. खरं तर तुला माझ्या खोलीमध्ये झोपण्याची गरजच नव्हती आणि सोबतच तू पूर्ण अंगावरून चादर घेतली होतीस. मला अजिबातच माहीत नव्हतं की तिथे पल्लवी नसून तू आहेस, परंतु तरी देखील जे काही झालं त्याबद्दल मी तुझ्याकडून माफी मागतो, परंतु प्लीज हे सर्व पल्लवीला सांगू नकोस. माझं ते शांत आवाजातलं बोलणं ऐकून ती बोलू लागली की मला पल्लवी ताईनेच सांगितलं होतं की तू जाऊन माझ्या खोलीत आराम कर. मी म्हणालो ठीक आहे, जे झालं ते विसरून जा. तिने लगेचच माझं म्हणणं मान्य केलं. मी देखील सुटकेचा निश्वास टाकला. मग वेळ पटापट निघून गेला आणि मग हळूहळू मी माधुरीसोबत खूपच गप्पा गोष्टी करू लागलो. ती मला तिच्या कॉलेजमधल्या गोष्टी देखील सांगायची, परंतु पल्लवीची तब्येत मला ठीक वाटत नव्हती. जसजसे दिवस पुढे सरकत होते तिचा श्वास खूपच चढला होता. तिच्या शरीरात रक्ताची कमतरता होती. प्रत्येक दिवसाआड कधी मी तिला ताकदीचे इंजेक्शन मारायला न्यायचो तर कधी सलाईन लावायला. तिच्या डोळ्यांखाली मोठी मोठी काळी वर्तुळे झाली होती. रंग देखील पिवळा पडत होता. डॉक्टरने सांगितलं होतं की तुम्हाला जुडवा होणार आहेत.
कदाचित हेच कारण होतं की त्यामुळे ती जास्त अशक्त झाली होती. नऊ महिन्यात तर तिची अशी अवस्था झाली होती की मला तिच्यासाठी व्हीलचेअर आणावी लागली, कारण की तिला आता नीटसं चालता फिरता देखील येत नव्हतं. डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा डॉक्टरने सिझेरियन करायला सांगितलं. मी आणि माधुरी तिला दवाखान्यात घेऊन आलो होतो, परंतु तिच्या ऑपरेशनमध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन आले होते. साधारण दीड तासानंतर लेडी डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आली. नर्सच्या हातामध्ये दोन मुलं होती. स्वतःच्या मुलांना पाहून मी आनंदाने अगदी वेडापिसा झालो होतो. मी दोघांनाही माझ्या कुशीत घेऊन अगदी प्रेम केलं. माधुरीनेही माझ्याकडून एक मूल घेतलं आणि ती देखील त्यांचे लाड करू लागली. परंतु डॉक्टरांचा पडलेला चेहरा पाहून मला थोडी काळजी वाटू लागली. मी डॉक्टरांना विचारले की डॉक्टर, पल्लवी कशी आहे? तर ती लेडी डॉक्टर बोलू लागली की मिस्टर महेश, तुमच्या बायकोची अवस्था खूपच नाजूक आहे. हे ऐकून मी टेन्शनमध्ये आलो. मी म्हणालो, काय झालं तिला? त्यावर डॉक्टर बोलू लागली की तिची प्रकृती गंभीर आहे, तिच्याजवळ फक्त काहीच वेळ शिल्लक आहे, तुम्ही प्लीज जाऊन त्यांना भेटा. हे ऐकताच मला माझ्या हातातून सगळे काही निसटल्यासारखं वाटत होतं. मी डॉक्टरांना ओरडत म्हणालो की तुम्ही शुद्धीत तर आहात ना? काहीही काय बोलतायत तुम्ही? काही नाही होऊ शकत माझ्या पल्लवीला. मी माझं मूल नर्सकडे दिलं आणि लगेचच ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो. पल्लवी अगदी जोरजोरात श्वास घेत होती. मी तिच्या जवळ गेलो तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला पाहताच ती फक्त थोडीशी हसली. मी तिच्या जवळ जाऊन बसलो. तिच्या दोन्ही हातांवर सलाईन लावल्या होत्या. मी तिचा हात पकडला आणि म्हणालो, काहीही होणार नाही तुला. मी पाण्यासारखा पैसा खर्च करेन, तू एकदम ठीक होशील. परंतु ती खूपच ओढून ओढून श्वास घेत होती. थोडे तोडके मोडके शब्द बोलू लागली. बोलू लागली की तुम्ही काहीही करा, परंतु मला समजलं आहे की माझ्याजवळ वेळ खूप कमी आहे. तिने माझा हात पकडून थोडासा दाबला आणि बोलू लागली की महेश, माझ्या मुलांसाठी सावत्र आई घेऊन येऊ नकोस, असं कर, माधुरीसोबतच लग्न कर. हे ऐकताच मी अगदी हैराणीने तिच्याकडे पाहिलं. या अशा अचानक मागणीसाठी मी अजिबातच तयार नव्हतो. मी तिचा हात पकडून त्यावर पापे घेऊ लागलो. तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागलो. मी म्हणालो, असं का बोलतेस ग? काहीही होणार नाही तुला. देवासाठी पल्लवी, असं काही बोलू नकोस ग. आयुष्यभर सोबत राहण्याचं वचन दिलं होतंस तू मला, मग अशी अर्ध्यावर साथ सोडून जाणार का माझी? अचानकच पल्लवीचा श्वास खूपच वाढू लागला. मी डॉक्टरला आवाज द्यायला सुरुवात केली. मी आरडाओरडा करून पूर्ण स्टाफ एकत्र केला. डॉक्टरने नर्सला लगेचच ऑक्सिजन लावायला सांगितलं. पूर्ण स्टाफ पल्लवीच्या आजूबाजूला उभं राहिलं होतं, परंतु तिने माझा हात सोडला नाही. ती मला फक्त पाहत होती, जसं ती तिची शेवटची इच्छा पूर्ण करत आहे. जणू काय तिच्या डोळ्यांमध्ये मला सामावून घेऊ इच्छिते. माझ्या डोळ्यातून टपाटप अश्रू वाहू लागले, परंतु ती मला सोडून निघून गेली होती. माझी गणना त्या पुरुषांमध्ये व्हायची ज्यांचे सगळे स्वप्ने त्यांच्या बायकोंसाठीच मर्यादित असतात, जे नेहमी आपल्या बायकोशी एकनिष्ठ असतात. पल्लवीवर माझं अशाच प्रकारचं प्रेम होतं. तिचं ते हळूवार वागणं, समजूतदारपणा, लाजाळूपणा या सगळ्यांनी माझ्या मनामध्ये एक वेगळंच घर निर्माण केलं होतं.
माझं तिच्यावर खूप म्हणजे खूप प्रेम होतं. माझ्या सगळ्या भावना फक्त आणि फक्त पल्लवीसाठीच होत्या, जी आता माझ्याकडे शेवटी फक्त एक मागणी करून कायमची निघून गेली होती. तिच्या त्या मृतदेहाला पाहून, उघड्या डोळ्यांना पाहून, तिच्या बेजान हाताला माझ्या हातात पाहून मला असं वाटलं जणू काय माझ्या शरीरातून माझा कोणीतरी जीवच हिसकावून घेतला आहे. मी तिला अगदी वेड्यासारखा तिला उठवू लागलो. दोन्ही हातांना पकडून तिला अगदी गदागदा हलवू लागलो की तू मला असं सोडून जाऊ शकत नाहीस पल्लवी. उठ पल्लवी उठ, अजून आपल्याला आपलं आयुष्य सोबत घालवायचं आहे. आपण एकमेकांसोबत वेळ तरी किती घालवला आहे. परंतु ती तर मला सोडून कधीच निघून गेली होती. लेडी डॉक्टरने मला सांगितलं की सांभाळा स्वतःला. अजूनही माधुरीला याबद्दल माहीत नव्हतं की पल्लवी आपल्याला सोडून गेली आहे. जेव्हा मी खोलीतून बाहेर आलो तेव्हा ती विचारू लागली की ताईची तब्येत कशी आहे जिजू? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी माझ्या मुलाला तिच्या हातातून घेतलं आणि सांगितलं की ती आपल्याला सोडून कायमची निघून गेली आहे, आता कधीही परत येणार नाही. हे ऐकताच माधुरी ही जमिनीवर कोसळली आणि रडू लागली. बोलू लागली की तुम्ही खोटं बोलताय. मी माझ्या सासू सासऱ्यांना फोन करून पल्लवीची बातमी सांगितली. माझ्या सासू सासऱ्यांचीही रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. दोन्हीही मुलं त्यावेळेला माधुरीजवळ होती. ती देखील रडत होती. दोन दिवस माधुरी आणि माझे सासू सासरे माझ्या घरीच राहिले. मग माझी सासू बोलू लागली की आम्ही आमच्या मुलांना आमच्या घरी घेऊन जाऊ इच्छितो, इथे त्यांची काळजी घेण्यासाठी कोणीच नाही. मी त्यावेळेला अजिबातच विरोध दर्शवला नाही. सर्व लोक घरातून निघून गेले होते. मी एकटाच माझ्या घरामध्ये राहिलो होतो. मी होतो आणि फक्त पल्लवीच्या आठवणी होत्या. वाटायचं की आत्ता पल्लवी खोलीतून हसत हसत बाहेर येईल आणि बोलेल की महेश, तुम्ही का उदास आहात? मी इथेच तर आहे तुमच्याजवळ. असाच एक महिना निघून गेला होता. मी माझं ऑफिस जॉईन केलं. रोजच्या रोज काही वेळासाठी मी माझ्या सासरी जायचो. माझ्या दोन्ही मुलांसोबत काही वेळ घालवायचो आणि परत यायचो. सहा महिने असेच निघून गेले. माझे नातेवाईक मला दुसरं लग्न करण्याचा सल्ला देत होते, परंतु मी यासाठी अजूनही मानसिकदृष्ट्या तयार नव्हतो. पण जेव्हा माझ्या सासूने मला हे सांगितलं की माधुरीसाठी स्थळ येणार आहे, त्यामुळेच तुम्ही आता तुमच्याबद्दल काहीतरी विचार करावा, कारण की माधुरीसाठी येणारं स्थळ हे खूप चांगल्या घरातून येणार होतं. माझ्या सासूचा विचार होता की तिचं लग्न तिथेच करावं. बोलू लागली की हे बघा, रोज रोज चांगली स्थळ येत नाही मुलींसाठी आणि ते लोक खूप मागे लागलेत, त्यामुळेच तुम्ही देखील तुमच्या दुसऱ्या लग्नाचा बंदोबस्त करा. माझ्या आता या म्हाताऱ्या अंगात एवढी ताकद नाही की मी माझ्या दोन्ही नातवांना सांभाळू शकेन, नाहीतर मी कधीही माझ्या मुलीच्या मुलांना सावत्र आईच्या हवाली केलं नसतं. डोळ्यात अश्रू आणत माझ्या सासूने मला हे सगळं सांगितलं होतं, परंतु मी अगदी शांत बसलो होतो. दुसऱ्या बाईला माझ्या आयुष्यात आणण्याबद्दल मी कधी विचार देखील करू शकत नव्हतो. पण मग माझी मुलं, त्यांचं कसं काय होईल? माझ्या बायकोची शेवटची निशाणी म्हणजे माझी मुलंच आहेत. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की कोणीही परकी बाई यावी आणि त्यांच्यासोबत सावत्रप्रमाणे जाच करावी. मी माझ्या सासूबाईंना हिंमत करून म्हणालो की तुम्ही माधुरीच्या नात्यासाठी नकार द्या.
हे ऐकून माझी सासू मला अगदी हैराणीने पाहू लागली. बोलू लागली की ठीक आहे, तुम्ही या वेळेला खूप टेन्शनमध्ये आहात. पियुष आणि प्रथम छोटे आहेत, परंतु यासाठी स्वार्थीपणा करू नका. आजकाल तर चांगली स्थळं खूप मुश्किलीने मिळतात. याच्या आधी की माझी सासू अजून काही बोलेल, मी म्हणालो की तुम्ही माझं लग्न माधुरीसोबत लावून द्या. तुम्हाला माहीत आहे की माझ्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. मी प्रथम आणि पियुषसाठी सावत्र आई आणू शकत नाही. माधुरी त्यांची मावशी आहे आणि ती अजूनपर्यंत आई होऊनच त्यांना सांभाळत आली आहे. जसा सांभाळ ती करू शकते तसा सांभाळ दुसरी बाई करू शकत नाही. माझ्या घरामध्ये माधुरीला काहीच त्रास होणार नाही. आणि पल्लवीची देखील शेवटची इच्छा हीच होती. या जगातून जाण्यापूर्वी तिने माझा हात पकडून माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी तिच्या मुलांसाठी सावत्र आई आणणार नाही. त्यामुळे जर मला लग्न करायचं असेल तर मी माधुरीसोबतच करेन. हे बोलणं ऐकून माझी सासू एकदमच शांत झाली. त्यानंतर दोन दिवसांनी जेव्हा मी सासरी गेलो तेव्हा माझे सासू सासरे दोघेही माझ्यासमोर बसलेले होते. बोलू लागले की जर पल्लवीची हीच इच्छा होती तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. मी म्हणालो की मी हे लग्न अगदी साधेपणाने करू इच्छितो. हे बोलणं ऐकून माझ्या सासूच्या कपाळावर आठ्या आल्या. बोलू लागली, तुमचं दुसरं लग्न आहे, परंतु माधुरीचं तर पहिलंच लग्न आहे ना. लग्नाबद्दल प्रत्येक मुलीची काही ना काही इच्छा असतेच. याच्या आधी देखील तिने तिच्या खूप साऱ्या इच्छा आकांक्षा मारल्या आहेत फक्त स्वतःच्या बहिणीसाठी. त्यामुळेच तिचं लग्न तसंच होईल जसं सामान्य लग्न होतं. माझ्या सासूचं बोलणं ऐकून मला राग तर खूप आला होता, कारण त्यांना फक्त माधुरीच्या इच्छा अपेक्षा दिसत होत्या, मी दिसत नव्हतो. हे दिसत नव्हतं का की त्यांची एक मुलगी कायमची या जगातून निघून गेली आहे. माझ्या मनामध्ये तर नाही लग्न करण्याची इच्छा होती आणि नाही होणाऱ्या बायकोबद्दल काही भावना. माधुरीसोबत लग्न माझी फक्त एक मजबुरी होती, परंतु मी काहीच नकार दर्शवला नाही. आमचं लग्न जर खूप धूमधडाक्यात झालं नव्हतं तर अगदी साधेपणानं देखील झालं नव्हतं. ती नवरीच्या रूपात खूपच सुंदर दिसत होती, परंतु माझ्यासाठी ती परकीच होती. मी तिला डोळे भरून देखील पाहिलं नाही. पाठवणी होऊन ती माझ्या घरी आली. ती खोलीमध्ये नवरी होऊन बसली होती आणि मी बाहेर माझ्या मुलांना खेळवत होतो. खूप मुश्किलीने ते दोघेही झोपले होते. मी दोघांनाही खांद्यावर घेतलं आणि जसं खोलीत जाऊ लागलो मला माधुरीच्या बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. ती फोनवर कोणासोबत तरी हसून हसून बोलत होती आणि जे ते बोलत होती ते ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. ती बोलत होती की तिला सुरुवातीपासूनच मी आवडत होतो. कदाचित ती तिच्या मैत्रिणीसोबत बोलत होती की मला महेशची पर्सनॅलिटी सुरुवातीपासूनच खूप आवडत होती. मला जीजू खूप चांगले वाटायचे, त्यामुळेच मी प्रार्थनेमध्ये नेहमी त्यांनाच मागायचे. बोलायचे की माझं लग्न ज्याच्यासोबत होईल तो अगदीच महेशप्रमाणेच असावा, दिसायला देखील तसाच असावा, असंच वागणं असावं. आणि बघ, माझ्या प्रार्थनेचं फळ आज मला मिळालं आहे की मला देवाने महेशच दिला.
हे ऐकून तर मी रागाने लालबुंद झालो होतो. तिच्या प्रार्थनेने माझं जग माझ्यापासून हिरावून घेतलं होतं. मला आधीपासून ती अजिबातच आवडत नव्हती, परंतु हे बोलणं ऐकून तर माझ्या अंगात ज्वालामुखीच भडकला होता. कशी स्वार्थी मुलगी होती ती, फक्त स्वतःचाच विचार केला तिने. तिच्या प्रार्थनेमुळे माझी बायको पल्लवी माझ्यापासून दूर गेली. मी खूपच रागाने खोलीमध्ये दाखल झालो. मला पाहताच तिच्या चेहऱ्यावरचा हसू गायब झालं. तिने लगेचच फोन बंद केला. बेडवरून उठून लगेच माझ्याजवळ आली. माझ्या कुशीतून प्रथमला उचललं आणि बेडवर झोपवलं. मी पियुषला देखील बेडवर झोपवलं. नवरीच्या रूपात ती या रात्रीसाठी अगदी पुरेपूर तयार होती. खुश देखील खूप होती. हे तर अगदीच उघड आहे की तिला तिचं प्रेम मिळालं होतं, परंतु माझं जग उद्ध्वस्त करून तिला हे सर्व मिळालं होतं. त्यामुळेच मी विचार केला होता की हिला मी आता सोडणार नाही. दोन्ही मुलं झोपली होती. ती बेडवर बसली. कदाचित याच प्रतीक्षेत होती की आता मी तिच्या जवळ बसेन, तिच्या सौंदर्याचं कौतुक करेन, तिच्यासोबत अगदी प्रेमाने वागेन. पण मी खूपच रागाने तिला विचारलं की तू इथे काय करतेस, इथे का बसलीस, इथून उठ. माझ्या त्या बोलण्याने ती लगेचच उभी राहिली. मला हैराणीने पाहू लागली. मी म्हणालो, विषासारखी वाटतेस तू मला अशी ही नवरी झालेली. जा जाऊन स्वतःचे कपडे बदल, काढून टाकतो मेकअप सगळा. माझं ते बोलणं ऐकून ती अगदी हक्कीबक्की होऊन मला पाहू लागली. तिला असं पाहून खूपच रागाने मी तिला म्हणालो की मराठी समजतं ना तुला, काय बोलतोय मी, जा इथून आणि तुझे पहिले कपडे बदल. तू या घरात फक्त माझ्या मुलांच्या आईच्या दर्जानेच आली आहेस. माझ्यावर तुझा काहीच हक्क नाही. नाईलाजाने मी लग्न केलं आहे. माझं प्रेम फक्त पल्लवीवर होतं आणि तिच्यावरच प्रेम राहील. माझ्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नकोस. बाकी तुला माझ्या घरामध्ये काहीही त्रास होणार नाही. खा पी ऐश कर, पण ना माझ्या मनात तुला जागा आहे आणि नाही माझ्या आयुष्यात. असं बोलून मी बाहेर निघून गेलो आणि माझ्या दुसऱ्या खोलीत येऊन झोपलो. मला सारखं सारखं माधुरीवर राग येत होता. कशी स्वार्थी बहीण होती ती, जिने स्वतःच्या बहिणीच्या सौभाग्यावरच वाईट नजर ठेवली होती. मला तिचं ते आता वागणं आठवलं. याचा अर्थ ती आधी जे काही करत होती ते सगळं जाणून बुजून करत होती. जाणून बुजून ती माझ्या खोलीत झोपली होती. जाणून बुजून ती बाईकवर मला अगदी चिटकून बसली होती. हे सर्व आठवून माझं रक्त उकळू लागलं. मी इतका विचार नक्कीच केला होता की या मुलीला अशी अद्दल घडवेन की आयुष्यभर लक्षात ठेवेल. माहीत नाही तिने कशा प्रकारे प्रार्थना मागितली होती की ज्यामुळे माझ्या पल्लवीलाच माझ्यापासून हिरावून घेतलं. स्वतःच्या बहिणीसाठी ती मरणाची प्रार्थना मागायची जेणेकरून मला मिळवू शकेल. जर माझ्या मुलांची मजबुरी नसती तर मी कदाचित तिला कधीच स्वीकारलं नसतं. दुसऱ्या सकाळी जेव्हा मी खोलीतून बाहेर आलो तेव्हा तिचे डोळे पूर्णपणे सुजलेले होते. कदाचित रात्रभर रडत राहिली होती. हे पाहून मला खूपच शांतता मिळाली. मी एक कटाक्ष तिच्यावर टाकला तेव्हा ती नाश्ता टेबलावर ठेवत होती. सोबतच प्रथम आणि पियुषला देखील खेळवत होती आणि चोर नजरेने मला देखील पाहत होती. मी तिच्याकडे न पाहता नाश्ता केला आणि ऑफिसला निघून आलो. रात्री जेव्हा मी परत यायचो तेव्हा ती तयार होऊन माझीच वाट पाहत असायची, परंतु मी तिच्यासोबत बोलायचो देखील नाही. एके दिवशी मी घरी आलो तेव्हा ती बोलू लागली, काय झालंय तुम्हाला?
माझा कसला राग आलाय? मी तुम्हाला काही बोलले आहे का? जर तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीच भावना नव्हत्या, तुम्ही फक्त तुमच्या मुलांसाठी माझ्यासोबत लग्न करू इच्छित होतात, तर तुम्ही माझ्या आईवडिलांना सरळ सरळ सांगायला हवं होतं, जेणेकरून मी माझ्या आयुष्याचा निर्णय अगदी योग्य प्रकारे घेऊ शकले असते. हे बोलणं ऐकून मी अगदी रागाने तिच्या नजरेला नजर मिळवत म्हणालो, मला देखील माहीत नव्हतं की तू इतकी स्वार्थी असू शकतेस. स्वतःच्या स्वार्थीपणामुळे तू स्वतःच्या बहिणीला देखील मारू शकतेस. हे ऐकताच तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. बोलू लागली, हे काय बोलतायत तुम्ही? मी म्हणालो, मी तुझं सगळं बोलणं ऐकलं आहे. तू हे सगळं तुझ्या मैत्रिणीला बोलत होतीस. पण मला जर माहीत असतं की पल्लवी तुझ्या वाईट प्रार्थनेमुळेच मरू शकते, तर मी देखील तुझ्यासोबत कधीच लग्न केलं नसतं. माझी मजबुरी माझी मुलं आहेत, त्यामुळेच मी तुला सहन करतोय, नाहीतर मी तुला धक्के मारून घरातून बाहेर हकलून लावलं असतं. तू माझ्याकडून माझं आयुष्य हिरावून घेतलं आहेस. तुला लाज वाटली नाही माझ्यावर अशी नजर ठेवताना? यावर ती बोलू लागली की तुम्ही चुकीचं समजताय, जे तुम्ही समजताय तो तुमचा गैरसमज आहे. परंतु मी तिचं काहीच बोलणं ऐकून घेतलं नाही. मग ती शांत शांत राहू लागली, माझ्यासोबत बोलायची देखील नाही. हां, पण माझी कामं करायची. वेळ असाच निघून चालला होता. माझी मुलं आता दोन वर्षांची झाली होती. एके दिवशी मुलांच्या शॉपिंगसाठी मी तिला माझ्यासोबत घेऊन गेलो. आम्ही शॉपिंग करत होतो तेव्हा तिची मैत्रीण माधुरीला ओळखून तिच्या जवळ आली. ती तिला विचारू लागली, तू कुठे गायब झाली आहेस? ना फोनवर बोलत आहेस आणि नाही काही कॉन्टॅक्ट ठेवतेस. मी त्या दोघींना पाहून त्या दुकानातून बाहेर निघालो की त्या दोघी मैत्रिणींमध्ये माझं काय काम. मी माझ्या मुलांसाठी इकडे तिकडे वस्तू पाहू लागलो. काही वेळानंतर जेव्हा मी त्याच दुकानावर परत आलो तेव्हा तिच्या मैत्रिणीचं बोलणं ऐकून मी खूप हैराण झालो. ती बोलत होती की अजूनपर्यंत माझ्या भावाने लग्न केलं नाही, तू त्याच्यासोबत चांगलं केलं नाहीस, नातं देखील फिक्स झालं होतं आणि तू तुझ्या बहिणीसाठी, तुझ्या भाच्यांसाठी माझ्या भावाला नकार दिलास. तुला काय मिळालं आयुष्याकडून? स्वतःला पाहिलंस तू? असं वाटतच नाही की तुझ्या लग्नाला फक्त दोन वर्ष झाली आहेत. स्वतःचं तोंड बघ किती कोमजलं आहे, ना हातामध्ये बांगड्या आहेत, ना कानामध्ये कानातले, ना चेहऱ्यावर काही मेकअप. कसं आयुष्य घालवतेस तू? जर माझ्या भावाने तुझ्यावर प्रेम केलं होतं तर प्रेमाची वचनं तू देखील दिली होतीस, परंतु स्वतःच्या भाच्यांसाठी जे काही लग्नाच्या रात्री तू माझ्या भावाला सांगितलंस त्याला अजूनही त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही, कारण की तुझ्या डोळ्यांमध्ये त्याच्याबद्दलचं भरभरून प्रेम त्याने देखील पाहिलं होतं. तू खोटं सांगितलंस त्याला आणि त्याला तुझ्या त्या खोटेपणावर अजिबात विश्वास नव्हता. हे सर्व ऐकून मी विचारात पडलो. माधुरी बोलू लागली की माझ्या बहिणीने मला लहानपणापासूनच खूप प्रेमाने सांभाळलं होतं. माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायची, मला काहीच काम करू द्यायची नाही. मग कसं शक्य होतं की मी तिच्या मुलांना सावत्र आईच्या हवाली करणार होते? मी माझ्या आयुष्यासोबत खूप खुश आहे. आता मला सगळं काही समजलं होतं.
लग्नाच्या रात्री मी जे ऐकलं होतं ते सर्व माधुरी त्या मुलाला सांगत होती, जेणेकरून त्याने मागे सरकावं आणि मी त्याचा खूप चुकीचा अर्थ काढला होता. मी खरं जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि मागच्या दोन वर्षांपासून मी तिला शिक्षा देत होतो. मी दुकानाच्या आतमध्ये आलो. माधुरीची मैत्रीण मला पाहून दुकानाच्या बाहेर निघून गेली. मुलांची शॉपिंग झाली होती. मी तिला एका बांगड्यांच्या दुकानात घेऊन गेलो. मी लाल रंगाच्या बांगड्या घेतल्या. ती मला हैराणीने पाहत होती. तिच्या हाताला पकडून मी स्वतः तिच्या हातामध्ये त्या बांगड्या घातल्या. ती अगदी हैराणीने मला पाहत होती. तिच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले. मी तिला एक सुंदरशी साडी देखील घेऊन दिली. घरी जाऊन मी तिला सांगितलं की आज रात्री ही साडी नेसून तयार राहा. बाकी मी तिला काहीच बोललो नाही. ती देखील काहीच म्हणाली नाही. एकदम शांत होती. रात्री जेव्हा मी खोलीत आलो तेव्हा प्रथम आणि पियुष झोपलेले होते. ती शांतपणे बेडवर बसलेली होती. तयार होऊन देखील तिच्या चेहऱ्यावरती रौनक नव्हती, तो आनंद नव्हता. मी तिच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या घातल्या. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी म्हणालो, मला माफ कर, मी खरंच चुकीचा होतो. मला तुझ्याकडून खरं काय आहे ते जाणून घ्यायला पाहिजे होतं. माझं ते बोलणं ऐकून ती अगदी हुंदके देत रडू लागली. बोलू लागली की माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल आधीपासूनच काही भावना नव्हत्या आणि कदाचित आजही नाहीत. चांगलं हेच आहे की तुम्ही मला प्रथम आणि पियुषची आईच समजा. ती हे बोलत होती आणि असं बोलून ती बेडवरून उठून उभी राहिली. याच्या आधी ती नाराज होऊन निघून जाईल, मी उभा राहून तिचा हात पकडला आणि तिला ओढून माझ्या मिठीत घेतलं. मी म्हणालो, सॉरी, आज मला माफ करशील प्लीज? तुझ्यासोबत अत्याचार करता करता माझ्याकडून ही शेवटची चूक झाली असं समजून मला माफ कर. ती मला अगदी मिठी मारून जोरजोरात रडत होती. मी तिला ना स्वतःपासून लांब केलं आणि नाही रडण्यापासून अडवलं. माझी हीच इच्छा होती की तिने तिच्या मनातलं साचलेलं दुःख सगळं रडून बाहेर काढावं, कारण मला माहीत आहे की यानंतर फक्त आनंदच आम्हा दोघांच्याही आयुष्यात आहे. तर मित्रांनो, स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.